Walmik Karad यांच्यावरती मकोका लाव लावल्याच्या नंतर परळीमध्ये अ, कराड समर्थकांनी जे आहे ते परळी बंद क केले असल्याची चर्चा जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होती आहे. तर दुसरीकडे पाहिला गेलं तर जे अ, कराड समर्थक जे आहेत ते परळी पोलीस ठाण्याच्या समोरच बसून होते. मात्र अ, काही व्यापाऱ्यांनी परळी बंद केल्याच्या नंतर प्रत्येक व्यापारी जे आहेत ते ब परळी जे आहे ते आपली आपली दुकानं जे आहेत ते बंद करू लागल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर सुरक्षेच्या च्या अनुषंगाने परळी बसस्थानकामध्ये सर्व बस जे आहेत ते पूर्ण डेपोमध्ये लावण्यात येत आहेत. त्यामुळं आता प्रवाशांना जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होतीये. तर एक बस देखील अज्ञात व्यक्तीनं फोडली गेली. मात्र जे आंदोलन अ, करते जे होते ते आंदोलनकर्ते जे आहेत ते परळी पोलीस ठाण्याच्या समोर बसलेले होते. मात्र ही अन अज्ञात व्यक्तीने जे आहे ते बस या ठिकाणी फोडली गेली आहे आणि वारंवार पोलीस प्रशासनाचे अधिकारी जे आहेत ते अ, परळी बसस्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच इतर प म- परळी आगाराच्या बस सोडून इतर जे बसेस जे आहेत त्या त्या देखील बसेस जे आहेत ते अ, पूर्ण अ, डेपोमध्ये या ठिकाणी लावण्यात आलेत आणि सुरक्षेच्या अनुषंगाने कुठल्याही बसला अ, बसची तोडफोड होऊ नये या अनुषंगाने पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र एकीकडे पाहायला गेलं तर मकोका लावल्याच्या नंतर परळीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये देखील एक वेगळं वातावरण जे सुकसुकाट जो आहे तो पाहायला मिळतोय. ब बसस्थानक असेल किंवा मुख्य महामार्ग जे आहेत या महामार्गावरली देखील वाहतूक या ठिकाणी ठप्प झाल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र या दरम्यान आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.